शाळांमधील विज्ञान प्रदर्शने मुलांना त्यांच्या नियमित विचार आणि अंमलबजावणी क्षमतेच्या पलीकडे जाण्यासाठी प्रोत्साहित करण्याचा एक लोकप्रिय मार्ग आहे. हे मुलांना केवळ त्यांची विज्ञानाची समज दाखवण्याची संधी देत नाही, तर त्यांना त्यांच्या पाठ्यपुस्तकाच्या पलीकडे संशोधन आणि अभ्यास करण्यासाठी अन्य संकल्पना, कल्पना आणि सिद्धांत आणण्यासाठी उपयुक्त करतात. हे त्यांना प्रयोग आणि शिकण्याचा समग्र अनुभव घेण्यास सक्षम करते. विज्ञान प्रदर्शन हा एक मजेदार आणि शैक्षणिक कार्यक्रम आहे, जिथे विद्यार्थी त्यांचे वैज्ञानिक प्रकल्प प्रदर्शित करतात. ते त्यांनी केलेले प्रयोग, मॉडेल किंवा संशोधन सादर करू शकतात. ही प्रदर्शने विद्यार्थ्यांसाठी त्यांचे ज्ञान लागू करण्याचा आणि विज्ञानाचा वास्तविक जीवनात कसा वापर करता येईल हे पाहण्याचा उत्तम मार्ग आहे. ते भौगोलिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र आणि तंत्रज्ञान यांसारख्या विविध क्षेत्रांचा शोध घेऊ शकतात. जरी काळानुरूप शिक्षण पद्धतीत बरेच बदल झाले असले तरी विज्ञान सतत विकसित होत आहे, नवीन आणि मनोरंजक प्रकट करत आहे.
आज वक्तृत्व स्पर्धा संपन्न झाल्या होत्या.
यानंतर विशिष्ट कक्षामधून यानंतर विशिष्ट कक्षामधून परिभ्रमण करून उपग्रहाला अंतिम ठिकाणी उतरवण्यात येतो.
वक्तृत्व स्पर्धेचे तीन विजेते विद्यार्थी आज या ठिकाणी व्यक्त होणार आहेत. वक्तृत्व स्पर्धेचे तीन विजेते विद्यार्थी आपण उपस्थित असाल तर नोंद घ्या.
ही सर्व प्रक्रिया जमिनीवर अंतराळ केंद्रातून अनेक तज्ज्ञ करत असतात.
लहान गटातून रुची देवानंद चौधरी, रुची देवानंद चौधरी, अनुदानित कन्या आश्रमशाळा आशागड.
अंतराळ स्वतःचे अंतराळ स्थानक उभारणे हे भारताचे ध्येय होते. यानंतर यामुळे वैज्ञानिक, तंत्रज्ञान इत्यादी यांना भरपूर संधी आहेत.
ही विद्यार्थिनी आली असेल तर शिक्षकांनी कृपया तिला या ठिकाणी पुढे येऊन बसण्याची आपण या ठिकाणी सुविधा कराल.
आश्रमशाळेमध्ये शिक्षण घेणारे विद्यार्थी हुशार आहेत.
रुची देवानंद चौधरी, लहान गटातून, अनुदानित कन्या आशागड.
पारंपरिक नोकऱ्यांचा विचार न करता भारताच्या प्रगतीसाठीच्या संधीत सहभागी होण्यास आम्ही सर्वांना आवाहन करत आहोत. हेच आमचे या प्रदर्शनातील ध्येय आहे.
नमिता नरेश डबला, मध्यम गटातून नमिता.
शाळेत इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प, dahanu येथे तत्कालीन प्रकल्प अधिकारी माननीय संचिता मोहपात्र मॅडम यांच्या संकल्पनेतून नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत मागच्या वर्षी बेंगलोर येथील इस्रो केंद्राला भेट देण्यासाठी माझ्या शाळेतील दोन विद्यार्थ्यांचा समावेश होता. ते परत आल्यानंतर शाळेतील सर्व मुलांना त्याबद्दलची सर्व माहिती सांगितली. त्यातून प्रेरणा घेऊन आम्ही चंद्रयान ट्रेनची प्रतिकृती आपल्यासमोर सादर करत आहोत. भारताने दोन हजार आठ साली चंद्रयान एक प्रक्षेपित केले. या मोहिमेअंतर या मोहिमेद्वारे चंद्रावर पाण्याचे अस्तित्व आहे हे शोधून काढणारा भारत जगात प्रथम देश ठरला आहे. दोन हजार एकोणीसच्या चंद्रयान दोन मोहिमेत तांत्रिक अडचणीमुळे आपल्याला अपयश आले. पण हार न मानता आपल्या शास्त्रज्ञांनी चौदा जुलै दोन हजार तेवीस रोजी श्रीहरिकोटा येथून चंद्रयान दोन यशस्वी प्रक्षेपण केले. या मोहिमेअंतर्गत तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर म्हणजेच पृथ्वीवरून आपल्याला चंद्राचा जो भाग कधीच दिसत नाही त्या प्र त्या भागावर प्रज्ञान रोव्हर उतरवणारा भारत हा जगातील पहिला देश ठरला आहे.
तर जागर युवा संस्कृतीचा दोन हजार पंचवीस एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प dahanu यांच्या अंतर्गत सांस्कृतिक कार्यक्रम, परिसंवाद, शैक्षणिक साहित्य व विज्ञान प्रदर्शन तसेच माजी विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रमाचे काल एकोणतीस जानेवारीला आयोजन करण्यात आले होते. या विज्ञान प्रदर्शनामध्ये शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. विद्यार्थ्यांनी विविध प्रदर्शनाचे आयोजन केले होते. या विज्ञान प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी विविध वेगवेगळ्या विषयांवर या प्रदर्शनामध्ये विविध प्रयोग सादर केले होते. तर या विज्ञान प्रदर्शनामुळे विद्यार्थ्यांमध्ये एक आत्मविश्वास निर्माण होतो. तसेच विज्ञान प्रदर्शन बघायला आलेल्या शिक्षक, पालक तसेच इतर प्रमुख पाहुणे यांनी विद्यार्थ्यांना विचारलेल्या प्रश्नाचे विद्यार्थी उत्तर देतात. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये एकमेकांशी संवाद साधताना त्यांच्या मनातील भीतीही दूर होते. तसेच यावेळी आश्रम शाळेमधून शिक्षण घेतलेले विद्यार्थी त्यांनी आता त्यांच्या विविध क्षेत्रांमध्ये उंच गगन भरारी घेतली आहे. प्रत्येक विद्यार्थी कोणत्या तरी पदावर काम करत आहे. अशा विद्यार्थ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. खरंच शासकीय आश्रम शाळेमधून शिक्षण घेऊन मेहनत, जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर येथील विद्यार्थ्यांनी उंच भरारी घेतली आहे. शाळेमधील शिक्षकांना या गोष्टीचा अभिमान वाटत आहे की आमचे विद्यार्थी वेगवेगळ्या पदावरती काम करत आहेत. तर यामध्ये डॉक्टर दिनेश चौधरी, निलेश कासट, मायक्रोसॉफ्ट कंपनीमध्ये सिनियर वैज्ञानिक महेश थोरात अशा अनेक माजी विद्यार्थ्यांना सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तर माजी विद्यार्थ्यांना आमदार राजेंद्र गावित, प्रकल्प अधिकारी तथा सहाय्यक कलेक्टर सत्यम गांधी यांनी माजी विद्यार्थ्यांना श्रीफळ शाल देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तर या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे, शिक्षक, पालक, विद्यार्थी, माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
व्हॉट्सअप असो, इंस्टाग्राम असो, फेसबुक असो, कुठल्याही प्रकारचे ॲप असो, कारण आत्ता खूप हे रील्स बघून, यूट्यूब बघून खूप अट्रॅक्टिव्ह वाटतंय मला, अरे खूप छान दिसतंय, परंतु याच्यामध्ये तुमचा किती वेळ व्यर्थ होत आहे हे तुम्हाला आता संकल्पना नाही. अगर या संकल्पना घ्यायची, तुम्हाला कल्पना करायची आहे किती वेळ व्यर्थ होत आहे, तर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये एक सेटिंग असतं स्क्रीन टाईम, ते ओपन करून बघा की तुम्ही मोबाईलवर किती टाईम दररोज व्यर्थ करताय. तर माझा सर्वांनी रिक्वेस्ट आहे की जोपर्यंत तुम्ही सक्सेस घेत नाही, जोपर्यंत तुम्ही कुठल्याही कामात, कुठलाही सरकारी नोकरी, कुठल्याही बिझनेसमध्ये सफल होत नाही, तोपर्यंत सोशल मीडिया पासून दूर राहावी, हे माझा रिक्वेस्ट आहे. कारण याच्यामध्ये खूप गैरसमज होतो मुलांना. गैरसमज होण्याच्या ऐवजी तुम्हाला कसं पुढे जायचं आहे ह्याच्यासाठी तुम्ही रिसर्च करा. आजच्या युगमध्ये चॅट जी पी टी आहे, इंटरनेट आहे. मला हे सांगा, मुलांमध्ये मुलींमध्ये किती लोकांना चॅट जी पी टी माहीत आहे?
चॅट जीपीटी एवढ्या लोकांना माहीत आहे, सगळ्यांना वेबसाईट माहीत आहे. तुम्हाला चॅट जीपीटीचं पॉझिटिव्ह यूज करायचे, त्याच्यावर फक्त इतकंच टाका की मला मी सध्या बी एस सी नर्सिंग करत आहे, मला नर्स व्हायचे आहे, ह्याच्यासाठी काय करावं लागेल, चॅट जीपीटीवर टाकून बघा. चॅट जीपीटी तुम्हाला आन्सर सांगतील की तुम्हाला हे करायचे आहे. तर हे झालं chat G P T positive use. म्हणजे प्रत्येक यूट्यूब आहे, यूट्यूबचा पॉझिटिव्ह यूज कसा करायचे आहे, वेगळं वेगळा व्यक्ती आहे, त्याचा मोटिवेशनल स्पीकर बघा, त्याच्या त्यांनी काय केलं इंजिनियर होण्यासाठी किंवा बी डी ओ होण्यासाठी किंवा I S collector होण्यासाठी ते बघा. इंटरनेट आहे, त्याचा पॉझिटिव्ह वापर करा. आणि मी प्रत्येक शाळात आणि प्रत्येक मुलांना हे सांगतो की दररोज सगळ्यांना न्यूजपेपर वाचायचे आहे. सगळे हॉस्टेल्समध्ये न्यूजपेपर आम्ही कंपल्सरी केलेले आहे. सगळे हॉस्टेल्समध्ये एक वाचण्यासाठी लायब्ररी आहे. सर्व मुलांना आणि मुलींना मी हे रिक्वेस्ट करतो, विनंती करतो की तुम्ही दररोज सकाळी, संध्याकाळी, रात्री जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तुम्ही बातमीपत्र न्यूजपेपर नक्कीच वाचा, कारण त्याच्यामधून जे तुम्हाला नॉलेज भेटतो ते कुठेही तुम्हाला भेटू शकत नाही. मोबाईलवर, यूट्यूबवर, व्हिडिओवर हे क्षणभंगूर म्हणजे तुम्ही बघितलं आणि विसरून गेला असा न्यूज असतात, परंतु न्यूजपेपरमध्ये ते विद्वांनी काय लिहिलेलं आहे, काय लेख आहे, काय आर्टिकल आहे, ह्याच्यामधून तुम्हाला वेगळ्या वेगळ्या प्रकारची नॉलेज भेटतो. तर माझा मतलब मी माझा पर्सनल एक्सपिरियन्स सांगतो. माझा आजोबा होते, ते नाईन्टी नाईन वर्षच्या मागच्या इयर ते.
News police reporter Madhav Talha, Dahanu.